आपण Jewellery मेकिंग क्लासेस सुरू केलेले आहेत. आपण जे बघताय तर ते क्लासेसमध्ये शिकवल्या जाणाऱ्या या गोष्टी आहेत. तर त्यासाठी मी हा लाईव्ह घेत आहे आणि त्याबद्दल तुम्हाला मला सगळ्यांना माहिती द्यायची आहे, म्हणून हा लाईव्ह घेतला जात आहे. तर हा जो वर्कशॉप असणार आहे महाराष्ट्रीयन Nath Making Jewellery मेकिंगचा वर्कशॉप, तर तो वन डे वर्कशॉप आहे. सव्वीस मे ट्वेंटी सिक्स्थ मे दोन हजार चोवीस म्हणजे येणाऱ्या रविवारी हा वर्कशॉप असणार आहे आपला. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. आणि या वर्कशॉपमध्ये लागणारे नथ बनवण्यासाठी तसेच ही जी Jewellery मी दाखवत आहे ते बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य आमच्याकडून दिले जाणार आहे. आपण या वर्कशॉपमध्ये तीन प्रकारच्या नथ बनवायला शिकवतो. त्यामध्ये प्रेसची नथ आहे, तारची नथ आहे, तसेच ही गोल ब्रायडल नथ आहे. या तीन प्रकारच्या नथी म्हणत आहे कारण यामध्ये तार नथ, प्रेस नथ आणि गोल रिंगवाली ब्रायडल नथ असे तीन प्रकार आहेत की ज्यामुळे तुम्ही नंतर पाहिजे ती नथ तुम्ही बनवू शकता. कारण या तीन नथी बनवल्यानंतर तुमचा Jewellery मेकिंगचा बेस क्लिअर होणार आहे आणि तुम्ही छान अशा सुंदर नथी बनवू शकता. त्याचप्रमाणे ही आपण बघू शकता नथीची साडी पिन आहे, तर ही साडी पिन कशी बनवायची ही बनवायला शिकवली जाईल. त्याचप्रमाणे हे mangalsutra असणार आहे, हे mangalsutra आणि हा चोक आहे, तर हा चोकर आणि त्याला कानातले. तर हा असा पूर्ण तुम्ही जो आता लाईव्ह मध्ये बघत आहात हा पूर्ण सेट तुम्हाला बनवायला शिकवला जाणार आहे. आणि यासाठी जी फीज आहे आणि बाकी डिटेल्स आहेत ते तुम्हाला कॉलवरती सांगितले जाईल. हा जो वर्कशॉप आहे त्यामध्ये लागणारे सर्व साहित्य आमच्याकडून दिले जाणार आहे आणि ही जी सगळी Jewellery तुम्ही बनवणार आहात तर ती तुम्हाला घरी घेऊन जायला देणार आहे. तुम्ही क्वालिटी बघू शकता, सगळे डबल ट्रिपल पॉलिशचे हे मोती आहेत. एकदम प्रीमियम क्वालिटीची आपण साहित्य देत आहोत, जेणेकरून तुम्ही प्रोफेशनली बिझनेस कसा करायचा आणि कसा ग्रो करायचा ते सुद्धा यामध्ये समजलं समजणार आहे. तुम्ही घरी घेऊन जायची आहे. तसेच या वर्कशॉपमध्ये तुम्हाला ही Jewellery बनवायला प्रॅक्टिकली बनवायला शिकवणार आहे, तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला खोपा कसा बनवायचा, कर्णफुलं कशी बनवायची, नावाची नथ कशी बनवायची, त्यामध्ये आहो नथ, आहो mangalsutra, तर अशा क्रिएटिव्ह गोष्टी कशा बनवायच्या ते देखील सांगितलं जाणार आहे. तुम्हाला जर का आणखी Jewellery बघायची असेल किंवा आपलं जे क्रिएशन आहे त्यामध्ये कसं केलेलं आहे तुम्ही इंस्टाग्रामला बघू शकता. इंस्टाग्रामला आर सी क्रिएशन्स म्हणून आपलं इन्स्टा पेज आहे, तर तुम्ही त्याच्यावरती अपलोड केलेले व्हिडिओ देखील बघू शकता. तर हा जो आपला सव्वीस तारखेचा म्हणजे रविवारचा जो सेमिनार आहे तो नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आपला वर्कशॉप आहे. कोण करण्यामध्ये इंटरेस्ट असेल, वन डे वर्कशॉप आहे, फी अतिशय रिझनेबल आहे आणि ही सुंदर Jewellery तुम्हाला घरी घेऊन जायला मिळणार आहे. तसेच एक सरप्राईज गिफ्ट देखील आहे. तर या कोर्समध्ये तुम्ही ही Jewellery शिकता, त्याचप्रमाणे पूर्ण मार्केटचं नॉलेज दिलं जाईल. तुम्ही सामान कसं घ्यायचं, कुठून घ्यायचं त्याबद्दल माहिती दिली जाणार आहे. आणि आप-, आपण जे वर्कशॉप घेणार आहे त्या वर्कशॉपमध्ये अगदी लिमिटेड सीट्स आहेत, कारण हे सगळं तुमच्याकडून बनवून घ्यायला पर्सनली अटेन्शन, पर्सनली लक्ष द्यावं लागणार आहे, तर त्यामुळे लिमिटेड सीट्स ठेवलेले आहेत. आत्ताचा जो वर्कशॉप आहे तो नाशिकमध्ये आहे. पुण्यामध्ये देखील वर्कशॉप होत असतात. मी पुण्यामध्ये राहते. पुण्यामध्ये कोणाला वर्कशॉपमध्ये इंटरेस्ट असेल तर मला मेसेज करून, तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करून कळवा, म्हणजे मग जेव्हा वर्कशॉप असेल तुम्हाला त्याचं रिमाइंडर नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला मेसेजही केला जाईल. तर हे जे वर्कशॉप आहे सव्वीस तारखेला आहे. उद्याची थोडासा लेट झाला लाईव्ह घ्यायला, उद्याची डेट लास्ट आहे ॲडमिशनसाठी. अचानक येणाऱ्यांना ॲडमिशन उद्यापर्यंत म्हणजे दिनांक तेवीस मे लास्ट डेट आहे तुमची सीट रिझर्व करण्यासाठी. ही सुंदर अशी छान फिनिशिंग मधली आणि मी जशी बनवली तशीच तुम्हाला छान फिनिशिंग मध्ये कशी बनवता येईल Jewellery ते शिकवणार आहे. मैत्रिणींनो, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. ज्या कोणत्या असेल तर त्यांना त्याचा उपयोग होणार आहे. हा मी पहिलाच लाईव्ह घेतेय, मला ज्वेलरीसाठी घ्यायचा होता तर मी हा स्वतःच्या क्रिएशनसाठी घेतलेला आहे. मैत्रिणींनो, आतापर्यंत तुम्ही रागिणी Jewellery कलेक्शनला खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल खरंच मनापासून आभार. आणि या वर्कशॉपच्या बद्दल कोणाला आणखी माहिती हवी असेल मला व्हॉट्सॲपला मेसेज करा किंवा उद्या सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कॉल केला तरी चालेल. वर्कशॉप रिलेटेड वर्कशॉप रविवारी होणार आहे, दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत आणि उद्या लास्ट डे आहे सीट रिझर्व करण्यासाठी. नाशिक पिंपळगाव बसवंत येथे आपला लाईव्ह होणार आहे. मैत्रिणींनो, चला मग ज्या कोणी मैत्रिणी येणार आहेत वर्कशॉपला त्यांनी मला व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि भेटूयात. Thank you, bye.